आज आपण तिखट मिठाच्या पुऱ्या करणार आहोत. आषाढ महिना सुरू झालेला आहे, घरोघरी तळण होत आहे. तर आज आपण tikhat mithachi puri करणार आहोत, पण ती अगदी वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, तो आपण गरम पाण्यात भिजवणार आहोत. गरम पाणी केलेलं आहे. अर्धी वाटीच आपल्याला गरम पाणी या रव्यामध्ये घालायचं आहे, खूप पाणी घालायचं नाही आहे. एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे, तो मी किसून घेणार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. एक चमचा ओवा क्रश करून घालायचा, म्हणजे मग चांगला सुवास येतो. तसेच एक चमचा तीळ देखील मी इथे घालणार आहे, कारण तिळाने ही पुरी खमंग लागते. हळद घेतलेली आहे पाऊण चमचा, दोन चमचे तिखट, थोडीशी तिखटच करणार आहे मी ही पुरी. दोन चमचे मीठ घातलेलं आहे. आता आपण जो रवा भिजवला होता तो आपण यात घालतोय. एक वाटी मी कणिक म्हणजे गव्हाचं पीठ घातलेलं आहे. कणिक आपण लागेल तशी घालू शकतो. जर मिश्रण पातळ होत असेल तर अजून आपण कणिक याच्यामध्ये घालू शकतो. थोडंसं सैल झालं आहे म्हणून मी अजून गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तेल लावून आता मी व्यवस्थित गोळा बनवून घेते.
आता आपण लगेच पुऱ्या लाटून घेणार आहोत. ही पुरी जी आहे ती मी खूप पातळ लाटणार नाही, थोडीशी जाडसर ठेवणार आहे. पाच ते सहा पुऱ्या मी आता लाटून घेणार आहे आणि नंतर तळणार आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण पुरी तळणार आहोत. अशा प्रकारे मी सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहे. मस्त खमंग अशा तिखट मिठाच्या पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. तसेच व्हिडिओखाली जे बेलचं चित्र आहे, घंटीचं चित्र जे आहे तेही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल.